राज्याचे ग्रामविकास व पंचायत राज मंत्री तथा सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या हस्ते भारताचा 79वा स्वातंत्र्य दिनाचा मुख्य शासकीय ध्वजारोहण सकाळी 9 वाजता जिल्हाधिकारी कार्यालयाच्या प्रांगणात मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, महापालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम, पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, पोलीस उपायुक्त विजय कबाडे, गौहर हसन, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, SRPFचे मुख्य डॉक्टर दीपाली काळे, अप्पर जिल्हाधिकारी मोनिका सिंग ठाकूर, निवासी उपजिल्हाधिकारी अभिजित पाटील, उपमुख्य कार्यकारी अधिकारी स्मिता पाटील आदी मान्यवर उपस्थित होते.
स्वातंत्र्य ही एक भीक नाही, स्वातंत्र्य ही एक भीक नाही, ती शूरांच्या रक्ताने विकत घेतलेली संपत्ती आहे, ती शूरांच्या रक्ताने विकत घेतलेली संपत्ती आहे आणि ती जपणं ही केवळ सरकारची नाही तर
आपल्या जिल्ह्याचे सन्माननीय पालकमंत्री माननीय नामदार श्री जयकुमार गोरे साहेब यांचा आत्ताच सन्माननीय प्रमुख पाहुणे तथा सोलापूर जिल्ह्याचे सन्माननीय पालकमंत्री यांचं मंचावर आगमन झालेलं आहे. मी सन्माननीय मंत्री महोदयांना विनंती करतो की त्यांनी आपल्या राष्ट्रध्वजाचे ध्वजारोहण.
श्रीमान, यहाँ पर ध्वजारोहण कार्यक्रम संपन्न हुआ. आगे के लिए आदेश.
तंबाखूजन्य पदार्थांचा परित्याग करावा यासाठी मी प्रयत्न करेन. भारत सरकारच्या 2003च्या तंबाखूमुक्त करेन, ई सिगारेट मुक्त करेन. मी माझे कार्यालय, माझे घर माझे गाव, माझी शाळा, माझी संस्था आणि माझा महाराष्ट्र. पोलीस दलामध्ये उत्कृष्ट व उल्लेखनीय सेवा बजावल्याबद्दल राष्ट्रपती पुरस्कार मिळालेला आहे. त्यांचा सन्मान पालकमंत्री महोदय यांच्याकडून होत आहे. श्री राजन आबाजी बाने, सोलापूर जिल्ह्याचे सुपुत्र, सहाय्यक पोलीस आयुक्त, सोलापूर शहर. यानंतर पोलीस उपअधीक्षक मुख्यालय सोलापूर ग्रामीण श्री नेताजी सुखदेव बंडगर, सहाय्यक पोलीस निरीक्षक, माढा पोलीस स्टेशन, सोलापूर ग्रामीण, भारत सरकार तसेच महाराष्ट्र शासन यांच्याकडून.
ध्वजारोहणानंतर पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी उपस्थितांना देशभक्तीपर संदेश दिला आणि सोलापूर जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासाठी शासन स्तरावरून होत असलेली कामांची माहिती दिली.
म्हणजे आपला राष्ट्रध्वज, आपल्या देशाचा तिरंगा हा प्रत्येक भारतीयाचा अभिमान आहे. त्याबद्दल प्रत्येकाच्या मनात आदर असणे स्वाभाविक आहे. जिल्ह्याच्या शहरी आणि ग्रामीण भागात हर घर तिरंगा ही मोहीम व्यापक प्रमाणात राबवली जात आहे. यातून राष्ट्रभावना जागृत ठेवण्यासाठीचे कार्य केले जात आहे. आषाढी वारी ही महाराष्ट्राच्या सांस्कृतिक आणि आध्यात्मिक परंपरेचा एक अविभाज्य असा भाग आहे. ती केवळ धार्मिक यात्रा नसून सामाजिक सलोखा, शिस्त आणि एकात्मतेचे मूर्त स्वरूप आहे. या महत्त्वपूर्ण वारीचे यशस्वी आयोजन हे श्रद्धाळूंच्या सहभागाबरोबरच शासन आणि प्रशासनाच्या सुसूत्र आणि सजग नियोजनावरही अवलंबून असते. चालू वर्षाच्या आषाढी वारीमध्ये सहभागी होणाऱ्या सर्व वारकरी भाविकांसाठी गुणवत्तापूर्ण सेवा आणि सुविधा उपलब्ध करून दिल्यामुळे यंदाची आषाढी वारी ही शिस्तबद्ध आणि लोकाभिमुख व्यवस्थापनाचा एक उत्कृष्ट असा नमुना ठरलेली आहे. आजचा सोलापूर हा केवळ ऐतिहासिक नव्हे तर विकासाच्या दिशेने वेगाने वाटचाल करणारा जिल्हा. शासनाच्या विविध योजनांमुळे जिल्ह्यातील प्रत्येक क्षेत्रामध्ये सकारात्मक बदल घडत आहे. माझा विश्वास आहे, सोलापूर जिल्हा हा भविष्यातील महाराष्ट्रातील एक आदर्श जिल्हा म्हणून ओळखला जाईल, जिथे इतिहासाची प्रेरणा, वर्तमानाची प्रगती, भविष्याची दिशा एकत्रितपणे कार्यरत आहे. चला, आजच्या या स्वातंत्र्य दिनी आपण सर्वांनी एक संकल्प करूया, जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासाठी, सामाजिक समरसतेसाठी आणि राष्ट्रहितासाठी एकजुटीने कार्य करण्याचा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यासह विविध शासकीय अधिकारी कर्मचाऱ्यांसह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.